हत्तुरे नगर इथल्या श्री सिद्रामप्पा हत्तुरे प्राथमिक शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. विद्यार्थ्यांच्या विविध गुणदर्शनाला आणि कलाविष्काराला भरभरून दाद मिळाली.
मजरेवाडी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री सिद्रामप्पा हत्तुरे प्राथमिक शाळा आणि श्री मल्लिकार्जुन बालक मंदिर हत्तुरे नगर यांच्या संयुक्त विद्यमाने हुतात्मा स्मृती मंदिरात सौ नागुबाई हत्तुरे आणि सौ विजयालक्ष्मी हत्तुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत वार्षिक स्नेहसंमेलनाचं मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी धरेप्पा हत्तुरे यांच्या हस्ते सरस्वती नटराज तसंच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येऊन फीत कापून या स्नेहसंमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव नागप्पा सिंदगी यांची उपस्थिती होती. याप्रसंगी शालेय समितीचे सदस्य कल्लप्पा कोळी, सुधाकर कामशेट्टी, श्रीमती शशिकला म्हमाणे, पर्यवेक्षक रमेश दिंडोरे, प्राथमिकचे मुख्याध्यापक सचिन जाधव, बालक मंदिरच्या मुख्याध्यापिका सौ संगीता हुमनाबादकर यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान या वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शनाचं सादरीकरण करताना सर्वांची उत्स्फूर्त दाद मिळवली. देशभक्तीपर गीतं, शेतकरी गीतं, भक्तिगीतं, कोळी गीतं, पंजाबी, कन्नड, मराठी आदी गीतांवर नृत्य करत बालचमूंनी उपस्थित सर्वांचीच मनं जिंकली. याप्रसंगी नागेश पाटील, लक्ष्मीकांत पनशेट्टी यांच्यासह शिक्षकवर्ग, पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन सिद्धाराम वनसुरे आणि श्रीमती ज्योती निंबाळे यांनी केलं, तर आभार मुख्याध्यापक सचिन जाधव यांनी मानले. स्नेहसंमेलन यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या यशस्वी आयोजनाबद्दल संस्थेचे संस्थापक आप्पासाहेब हत्तुरे, संस्थेचे अध्यक्ष सिद्धप्पा वर्नाळ, श्री मल्लिकार्जुन हायस्कूल व रखुमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य वैजनाथ हत्तुरे यांनी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करून कौतुक केलं.
मेरे सपनों की रानी कब आएगी, आई रुत मस्तानी कब आएगी तू.
घेऊया उज्ज्वल भविष्यासाठी.